आनंद देवदत्त सुंदर असे एक भजन सादर करीत आहे. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. झाले संताचे दर्शन मला, देव विश्वाचा मी पाहिला. लाख मोलाचा जन्म दिला. व्यर्थ जिणे तुझ्या वाचुनी, नाही संसारी मजला कोणी. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. गुरुचरणावर मी पाहिला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. जे तू करशील ते सत्य घडे, नाही सामर्थ्य कोणाकडे. तू समर्थ असा भेटला, देव विश्वाचा मी पाहिला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. उमरीकर हो सांगे तुम्हाला, विसरू नका या गुरुनामाला. काय मागू अनंता तुला, लाख मोलाचा जन्म दिला. आनंद देवदत्त सुंदर अशी एक धुमाळी सादर करीत आहे. <clears throat> दत्त माझा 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 माझा, दत्त माझा मी दत्ताचा. दत्त माझा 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 माझा, दत्त माझा मी दत्ताचा. दत्त माझा दत्त माझा मी दत्ताचा. दत्त माझा दत्त माझा मी दत्ताचा. दत्त माझा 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 माझा, दत्त माझा मी दत्ताचा. आनंद देवदत्त. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मन्मथ गवळी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा व शेअर करा. लगेच नवीन व्हिडिओ तुम्हाला येतील. आनंद देवदत्त.